देवा, जास्तीत जास्त बाया वांजोट्या होऊ दे आणि इलाजासाठी माझ्याकडे येऊ दे. आठ दिवस झाले, अजून एकही पेशंट गवसला नाही. हे देवा, एक तरी बाई पाठवणार रे बाबा. कधी पाठव का?
या या बरं, हे असे या इकडून या, या माझ्या मागे या या लवकर या.
पाठव.
बापा, कुठे आला हा माणूस? अ इकडे या.
कोटी हालत नुसतं हालत आहे, तुले हालते मग.
बरं बापा, मी झालं झालं.
हा हा, या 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 या, बसा बसा.
यानं तुले या म्हणलं तर येते मी थांबून का करू? तू पण बोलत मी थांबतो पाहिजे.
हा, बाहेर जा ना, टिलून घेऊन या. कोणती जायचं नाही, येते जायचा. हा आजी, डॉक्टर तोंडीजी कुठे आहे?
मी डॉक्टर मा कु तोंडे.
चांगला डॉक्टर आहे डॉक्टर माकू तोंड्या.
अहो, माकू तोंडे नाही, डॉक्टर मा कु तोंडे म्हणजे माणिक कुसा तोंडे. आपला परिचय
परिचय देवासाठी येते का सोयरकी जोडा लावला सांगून राहिला.
तसा नाही भाऊ, परिचय होणे गरजेचं आहे. त्यानं जवळीक वाढते.
माले हा जवळीक वाढते म्हणते, याचे लक्षण काही ठीक दिसत नाही. तू आताच्या आता घरी चाल, आताच्या आता घरी चाल, आताच्या आता घरी चाल. तू म्हणशील तेवढे इंजेक्शन घरीच तो.
बापा बापा बापा, पोटाला घरीच इंजेक्शन टोकली आहे. घरीच इंजेक्शन टोचला असता तर आजवरी उजेड पडला नसता. एवढा पटकन चुप राहा म्हणलं तुला.
राहतो घे ना.
डॉक्टर साहेब, याचा अजिबात मनावर घेऊ नका. दहा वर्ष झाले आमच्या लग्नाला, पण पाठी पोटी काहीच नाही.
बाई, तू काही टेन्शन घेऊ नको. पोरं करून देण्यात मी स्पेशालिस्ट आहे.
स्पेशालिस्ट आहे. पाय मागू तोंड्या तिले दोन चार महिन्यात पोरगा होईल कसा नाही.
भाऊ, तू फक्त तोंडे म्हण आणि दोन चार महिन्याचा पोरगा व्हायला ही काय शेती समजला? पेरल्याबरोबर उगवासाठी.
मलाही माहित आहे ना, घरगुती पेरलेला प्रत्येक दाणा असा उगवत नाही म्हणून, पण हायब्रिडच्या दाण्याची.
गॅरंटी राहते का नाही? म्हणून आपण जास्त पैसे देतो ना विकत घेतो. तसा तू पोरं करून दे, स्पेशालिस्ट डॉक्टर आहे, मग हिने दोन चार महिन्यात पोरगा होवायलाच पाहिजे.
हा हो पाहिजे. याच्या बापाला पाहिलं नव्हतं वेळेच्या आधी पीक निघतानी. तू बघ, जास्त बोलशील ना तर ते खोत काढी. काय बोलते हा माणूस? डॉक्टर साहेब, याचा अजिबात मला होतं का घेऊ, काही करू कसंही करू मला पोरगा झाला पाहिजे म्हणजे झालाच पाहिजे.
बाई, तू काही टेन्शन घेऊ नको, मी आहो ना.
हो हा आहे ना, पण का मी मेलो का मागू तोंडिया? माझ्या बायकोले पोरगा होवासाठी मी आहो म्हणते, काय शरम आहे?
अरे तर उपचारासाठी म्हणालो. बाई, तुला लवकर पोरगा पाहिजे ना?
हो पाहिजे जी पाहिजे, लवकर पाहिजे.
लवकर पाहिजे ना? मग लवकर चल ना.
नालायक, हलकट, बदमाश, माझ्या डोळ्यात एकच माझ्या बायकोने इशारा करून राहिला. माले हा चारित्र्यहीन डॉक्टर आहे, अजिबात याच्यावर इलाज नाही करायचा.
बाई, हा माणूस आहे की जनावर? आता तपासल्याशिवाय उपचार कसा करू?
अहो तपासासाठी आतमध्ये चाल असं म्हणत आहे डॉक्टर, तर समजून घ्या.
काय का खास समजून घ्या. माझ्या डोळ्यात एकच हा तुले आतमध्ये नेईल आणि मी बाहेर बसून का ढोलकी वाजवू का? सांग ना.
डॉक्टर साहेब असं म्हणताय ना, याला आताच्या आतमध्ये न्या. आणि सात आठ जनावर टोचते ना तसं याला टोचा, मुंगी उतरलीच पाहिजे याची.
आता तर भान हर पडले, कशाला किताबे तुम्ही आपला दिमाग खाता दुसऱ्याच्या दिमाग खाता नाही करता. बाई, याला घेऊन जा आणि याची उतरल्यावर ये.
जी पण हा राव राव चार्जिंग करते ना, पण याची उतरच कशी म्हणतो मी. तुम्ही याला जाऊ द्या तिकडं, तुम्हाला माझ्यावर जसं करू वाटेल तसं करा.
ते बोलतेस तू
अजी माझ्याकडे पहा ना.
झाला पाहू, झाला का पाहू, दिसला का इच्यातला फाल्ट?
हो हो
हो हो नाही नाही म्हणजे काय मग तपासा ना, मला गरज आहे तुमची.
तपासतो म्हणालो.
अहो म्हणजे तुमच्या उपचाराची.
मग लवकरात चला ना. बाई, तो काही काळजी करू नको, हमखास मी पाळणा हलवून देतो म्हणजे हलवून देतो.
बाय माकू तोंड्या, आता जास्त माझी सटकवू नको. माझी जर एक वेळ सटकली.